माझे नाव प्रतीक्षा प्रदीप आनंद आई त्या लागून आई वटपौर्णिमा साजरी करतात आणि ह्या दिसा सगळी बैल उपवास करतात आणि गोडान घेऊन पूजा करतात आणि वट पौर्णिमा सात जन्म मेळोनी म्हणून देवाकडे वागत आणि असे सांगपाचे आहात की आता पण आम्ही गावां ही वटपौर्णिमा करतो करतात आणि मोठ्या उमेदीन आमची सगळी गावातली बायला योन हांगा वटपौर्णिमा करता पण शहरां असे जायना आणि ह्या दोन की शहरातली बैलां वट पौर्णिमा करू सोदिना आणि त्यांना करे झालं आता त्यांना ती किंवा म्हणतात ही वटपौर्णिमा ही आदल्या लोकांची आणि मिडल क्लास साधो लोक आहात आता शहरातल्या लोकांचा ट्रेंड वाढला त्यांना वटपौर्णिमा म्हणजे समकी कमी दिसते आणि कोण त्याच्या जाग्यात ती आता वट पौर्णिमेच्या जाग्यात दुसरे तरी करून दिसतात क्याक त्यांची श्रीमंती त्यांची कॅपेसिटी दाखवची असते आणि वटपौर्णिमा सोडून की आता म्हणतात कसला जर प्रोग्राम असतो जे आम्ही तो प्रोग्राम की आपण करतात तयार असे की ना आमच्या हिंदू धर्मांत तसलो ना प्रोग्राम तसो ना आता पण आम्ही हा फाटव्या बीन कसे असतात पाडव्याक आमचं धर्मान सारखे सादे पद्धती मोठी भरतात मागीर ते वाडी करतात आणि देतात आता लोक तसे करिन शहरात ती म्हणतात ती जुनी रीत म्हणतात ती ना आणि आता पाशडी मिधन करतात सगळ्या लोकांक आपयतात आणि व्हडलो प्रोग्राम आणि घोवा बायलेक बसून असे पहिली नाचले पण आता तसे करतात म्हणजे किती तांकां त्यांची श्रीमंतीचो प्रचार करतात पण आता तसे ना आता काही ठिकाणी मामी पळिता बाजाराना मी पळिता काही ठिकाणी गावान वड मेलाना म्हणजे ते वटाची फानी वर्तानी तो, तो कशी विधी करू शकता ते काय घराण करतात ते काय ते घराण करतात पहिले पासूनच करतात पण वड मेलाना كده शहरांनी खूप वड आहात सगळ्याक वड आहात मेलाना असे काय ना पण त्यांच्याने पहिली फानी चाटून केल्याने त्यांचा त्या आवडता असतात उपवास कसे विदेश असतात